नमस्कार, मी vinod Sananse स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. लाडक्या बहिणींनो, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. लाडक्या बहिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, आता बऱ्याच महिलांचे पैसे अजून आलेले नाही. आता बऱ्याच महिलांच्या मनात हाच विचार चालू आहे की माझे पैसे का बरं नाही आले. बऱ्याच महिलांचे पैसे येऊन गेले, बाकी ज्या ज्या महिलांचे पैसे आलेले नाही त्या महिला विचारात पडून गेल्या की आपले पैसे इथं या ठिकाणी का आलेले नाही, आपला फॉर्म चुकला किंवा आपली गलती कुठे काय झाली, त्या या ठिकाणी सर्व महिला विचारात पडून गेल्या आहे की आपले पैसे न येण्याचं कारण काय. आता बाकी महिलांचे पैसे आले, पण आपले पैसे नेमके या ठिकाणी कोणत्या कारणामुळे थांबून गेले, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लवकर लवकर सबस्क्राईब करा. लाडक्या बहिणींनो, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जवळपास 26 लाख महिला या ठिकाणी अपात्र करण्यात आलेला आहे. तर आता जो हप्ता या ठिकाणी चालू झाला आहे, त्या हप्ता तुमचा का नाही आला, त्या हप्त्यामध्ये तुमची अडचण काय आली, ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ तुमचा खूप कामाचा व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आता व्हिडिओला सुरुवात करतो आणि हा व्हिडिओ सर्व महिलांना शेअर करा, म्हणजे जेणेकरून सर्व महिलांना या व्हिडिओची माहिती कळायला पाहिजे की आपले पैसे नेमके कोणत्या कारणामुळे थांबून गेले. तर चला व्हिडिओ सुरू करतो. बघा, महाराष्ट्र सरकारने 2024 मध्ये लाडकी बहीण योजना सुरू केली होती, म्हणजे 2024 मध्ये ही योजना चालू केली होती. पण आता शासनाने GR म्हणजे शासन निर्णय प्रसिद्ध केला आहे. त्यात स्पष्टपणे सांगितलं आहे की काही महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. स्पष्टपणे सांगितलं आहे की काही महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर पाहूया कोणत्या महिला या ठिकाणी अपात्र झालेल्या आहेत. बघा, पहिली गोष्ट म्हणजे आधार कार्डवरती वय 21 पेक्षा कमी किंवा 65 वर्षापेक्षा जास्त ह्या महिला या ठिकाणी अपात्र करण्यात आलेल्या आहे. आपल्या आधार कार्डवरती जर 21 वर्षापेक्षा कमी वय असेल किंवा 65 वर्षापेक्षा जास्त वय असेल तर त्या महिला या योजनेतून अपात्र करण्यात आलेला आहे. हा झाला पहिला पॉईंट. दुसरा पॉईंट म्हणजे ज्या महिलांचे कुटुंब RTR म्हणजेच इन्कम टॅक्स भरतो त्या महिला या योजनेतून अपात्र करण्यात आलेल्या आहेत. RTR म्हणजेच इन्कम टॅक्स, ज्या महिलाच्या कुटुंबामध्ये इन्कम टॅक्स भरला जातो त्या महिला या ठिकाणी अपात्र केलेल्या आहेत. मित्रांनो, इन्कम टॅक्स म्हणजे आणि कुटुंब म्हणजे, आता कुटुंब म्हणजे काय की आपल्या रॅशन कार्डमध्ये जे काही आपल्या कुटुंबाचे नावं असतात त्याला कुटुंब म्हणतात. राशन कार्डमध्ये जेवढे नावं असतील ते आपलं कुटुंब असतं आणि त्या कुटुंबामध्ये जर कोणी व्यक्ती इन्कम टॅक्स भरत असेल तर त्या महिला या योजनेतून अपात्र करण्यात आलेल्या आहेत. तर चला आता म्हणजे तिसरी गोष्ट बघा, संजय गांधी निराधार योजना किंवा इतर शासकीय योजनेचा लाभ ज्या महिला घेत आहेत त्या महिला या ठिकाणी अपात्र करण्यात आलेल्या आहे. संजय गांधी किंवा इतर योजनाचा लाभार्थी महिला या ठिकाणी अपात्र करण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट, PM किसान किंवा नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत असलेल्या महिला या ठिकाणी फक्त 500 रुपये मिळणार आहे. म्हणजे ज्या महिला PM किसान, नमो शेतकरी योजना यांचा लाभ घेत असेल तर त्या महिलांना एक महिन्याला फक्त 500 रुपये या ठिकाणी सरकारकडून मिळणार आहे. 500 रुपये ही एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आता बऱ्याच महिलां हेच विचारत आहे की माझे 1500 का नाही आले, माझे 3000 का नाही आले? तर ज्या महिला या योजनेचा लाभ घेत आहेत त्या महिलांना फक्त 500 रुपये यापुढे मिळणार आहे. पैसे बंद होणार नाही. तुमच्या ज्या महिला या योजनेचा लाभ घेत आहे, PM किसान किंवा नमो शेतकरी यांचे पैसे चालू राहतील, परंतु 1500च्या ऐवजी तुम्हाला या ठिकाणी फक्त 500 रुपये मिळणार आहे. आणि शेवटचा पॉईंट, अत्यंत महत्त्वाचा पॉईंट, एकाच कुटुंबातील अनेक महिलांनी अर्ज केले तर फक्त 2 महिलांना या ठिकाणी या योजनेचा लाभ मिळणार आहे. माहिती सर्व समजावून सांगतोय लाडक्या बहिणींनो, ज्या एकाच कुटुंबामध्ये अनेक महिलांनी जर अर्ज केले असेल तर त्या महिलांना फक्त 2च महिला ह्या योजनेचा लाभ घेऊ शकतात. म्हणजे आता बघा, बऱ्याच महिलांनी एकाच कुटुंबामध्ये राहतात आणि बरेच अर्ज भरले आहेत, तर सरकारने याची पडताळणी केली आहे. तर या योजनेचा जो लाभ आहे फक्त 2च महिला या ठिकाणी या योजनेचा लाभ घेणार आहेत. हे सर्व नियम महाराष्ट्र शासनाच्या 2024 अधिकृत GR मध्ये नमूद आहेत. जर तुम्ही वरील अटीमध्ये बसत असाल तर तुम्हाला 1500 रुपये मिळणार नाही, म्हणजे तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. आता मी जे व्हिडिओमध्ये सांगितलं ते तुमच्या लक्षात आलेलंच असेल की आपले पैसे कशामुळे नाही आले. व्हिडिओ पुन्हा बघा, जर एकदा जर लक्षात नसेल आलेलं तर व्हिडिओ पुन्हा बघा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, चुकीची माहिती दिल्यास हप्ता बंद होऊ शकतो.
तुम्ही जर अर्ज केला आणि त्या अर्जामध्ये जर चुकीची माहिती दिली तर तुमचा हप्ता बंद होऊ शकतो. तर लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला नक्की शेअर करा आणि vinod Sananse चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून ही सर्व माहिती सर्व महिलापर्यंत पोहोचायला हवी. चला, या ठिकाणी व्हिडिओ थांबवतो आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला परत एकदा मी नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे आणि तुम्हाला जे काही सरकारकडून जे अपडेट येतं आहे त्या अपडेटची मी तुम्हाला या व्हिडिओमधून माहिती देत जाणार आहे. तर व्हिडिओ या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.